सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यात फायनान्स कंपनीचा धुमाकूळ, सक्तीची वसुली. सांगली जिल्ह्यामध्ये फायनान्स कंपनीकडून खातेदार, लाभार्थी व कर्जदार यांना नाहक त्रास देण्याचा उद्योग प्रायव्हेट फायनान्स कंपनीकडून चालवलाय. त्यामध्ये two wheeler, four wheeler, three wheeler वाहन खरेदी करून फायनान्स कंपनीकडून वाढीव मनमानी व्याजदर आकारला जातोय. या फायनान्स कंपनीला कुणी धनीवाली राहिलेला नाही. जिल्हा प्रशासनानं व सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी या फायनान्स कंपन्यांच्यावर निर्बंध आणून नियम व अटीचं पालन करून त्यांच्यावर त्यांचे ऑडिट करणं गरजेचं आहे. त्यांची दप्तर तपासणी होणं गरजेचं आहे. त्यामध्ये जिल्ह्यांमध्ये अनेक फायनान्स कंपन्या असून वाहनधारक, कर्जदार त्यांना पूर्व नोटिसा न देता वाहन ओढून नेणे, त्यांना धमकावणे असे प्रकार सांगली जिल्ह्यामध्ये फायनान्स कंपनीकडून घडत आहेत. त्यासाठी जिल्हा प्रशासनानं ठोस पावलं उचलून त्यांच्यावर कारवाई करण्याची गरज येणाऱ्या काळामध्ये निर्माण झाली आहे. फायनान्स कंपन्या कर्ज देत असताना नियम आणि अटी वाहनधारकांना न सांगता फायनान्स करत असतात. थकीत बिलासाठी जे वाहन फायनान्स कंपनीकडून वडून नेले जातात त्याची वाहनधारक मालकाला पूर्वकल्पना नोटीस न देता परस्पर विक्री केली जाते, असंही प्रकार निदर्शनास आलाय. कोणतीही नोटीस दिली जात नाही. वाहनधारक फायनान्स कंपन्यांच्याकडे गेला असता किती हप्ते थकीत आहेत व किती रक्कम भरली गेली पाहिजे याचीही माहिती न देता किंवा पूर्वकल्पना न देता वाहन विक्री करून वाहनधारकाला त्रास देण्याचा उद्योग फायनान्स कंपनीकडून होत आहे. गोरगरीब वाहनधारकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यासाठी फायनान्स कंपन्या कायद्याच्या चौकटीत आणून व त्यासाठी कायदा करून त्यांना शिस्त व प्रशासनाची भीती निर्माण केली पाहिजे. फायनान्स कंपन्या त्यांच्याकडून वाढीव दंडही घेतला जातो. त्यामुळे फायनान्स कंपन्यांच्या वर कोणत्याही वाहनधारकांचा किंवा लाभार्थ्यांचा विश्वास राहिलेला नाही. जे वाहन जप्त केलं जातं, वाहनधारकांनी भरलेल्या रकमेचे व थकीत हप्ते त्यांच्यावर दंड आकारला जातो आणि भरलेल्या रकमेचे पैसे काय केले जातात हे कळायला मार्ग नाही. फायनान्स कंपनीच्या विरोधात सांगली जिल्ह्यामधून मोठे आंदोलन उभं केलं जाऊ शकतं. अशा या फायनान्स कंपन्यांना आळा बसणं गरजेचं आहे. तसेच फायनान्स कंपनीकडून वाहनधारकांचे सिव्हिल खराब केलं जातं, त्यामुळं फायनान्स कंपन्यांना कायद्याच्या चौकटीत आणावं लागेल व त्यांच्या कारभाराची चौकशीही जिल्हा प्रशासनानं व शासनानं करायला हवी. त्यामुळे फायनान्स कंपन्यांच्याकडून होणारा त्रास कमी होईल. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र. सिनर्जी हृदयालया अंतर्गत मोफत हृदयरोग तपासणी शिबिर दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, सकाळी दहा ते दुपारी चार, प्रत्येक आठवड्यातील मंगळवार ते शुक्रवार. शिबिराची ठळक वैशिष्ट्य: मोफत केस पेपर नोंदणी, पेशंटने यापूर्वी हृदयरोग विभागात केलेली नसावी, मोफत अँजिओग्राफी, मोफत two D echo E C G.
Synergy multispeciality hospital, Chandanwadi, Sangli Miraj road, Miraj चारशे सोळा चारशे दहा. अधिक माहितीसाठी संपर्क ब्याऐंशी एकसष्ट त्र्याऐंशी एकसष्ट सत्तावीस आणि ब्याऐंशी बासष्ट त्र्याण्णव बत्तीस अठ्ठावन्न. नियम व अटी लागू.